नमस्कार फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. सो गाईज, फायनली शिर्डीवरनं आल्यानंतर आता मी व्लॉग बनवते आहे. संध्याकाळचे वाजले आहेत 6. सो मस्तपैकी चहा बनवलेला आहे. सो चहा घेते आणि त्याच्यानंतर आता जायचं आहे, आज गुरुवार आहे, सो मठात जायचं आहे आपल्याला स्वामी समर्थांच्या. सो मठात जाऊया आपण. काल खूप म्हणजे खूप असे दमले होते मी, त्याच्यामुळे मला व्लॉग एंड करता आला नव्हता. एंड म्हणजे मी अपलोड तर केलेलाच असेल, होप तुम्ही सगळ्यांनी तो व्लॉग बघितलेलाच असेल माझा, जो आजच मी मॉर्निंगमध्ये अपलोड केला होता. आणि आजचा व्लॉग एवढा काय खास नाही आहे, थोडंफार वाटलं तुमच्याशी, कारण यूट्यूबला अपडेट कायम हे द्यावंच लागतं, नाही तर लोकांना वाटेल अरे कुठे गेले अजून. सो चला आता मस्तपैकी चहा पिते, त्याच्यानंतर थोडंसं बेडरूम आवरायचं आहे, त्याच्यानंतर मला देवाची पूजा करायची. पूजा म्हणजे वरती म्हणजे रूममध्ये मी छोटंसं स्वामी समर्थांची मूर्ती ठेवली आहे, तिथे पण अगरबत्ती लावायची आहे मला. त्यानंतर फटाफट म्हणजे जे काही कामं असतील ते उरकून मग मठात भेटूया आपण. सो चला. हॅलो, तर आता आपण आवरूया रूम. सो चला, सो रूम आवरायचा आहे. बऱ्याच दिवसानंतर 2 दिवस शिर्डीमध्ये गेले, त्याच्यानंतर आज आराम केला, बरेचसे कपडे धुतले, त्याच्यानंतर वेळ होती छोटी मोठी पसारा आवरण्याची. तर चला फटाफट पसारा आवरूया.
त्याच्यानंतर मी चालू केलं कपडे घडी करण्यासाठी. तर सगळ्यात आधी कपडे घडी करून घेतले, जायचं होतं मठामध्ये. त्याच्यानंतर एक ऐकलं होतं की आमच्या इथे पालघरमध्ये ना एक selfi point करून जत्रासुद्धा आहे. सो मठात गेल्यानंतर तिथून येताना आम्ही तिथेसुद्धा वळणार आहोत, तर तिकडचा व्ह्यूसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडे तसं केलं, फटाफट सगळी तयारी सुरू केली. म्हणजे सगळ्यात आधी म्हणजे बऱ्याच दिवसांनी म्हणजे 2 दिवस बाहेर होते, त्याच्यानंतर बरीचशी कामं होते, ती सगळी वाइंडअप करायला घेतली. फटाफट कपडे घडी केले आणि ठेवले मस्त वॉर्ड्रॉमध्ये. वॉर्ड्रॉमधून झाल्यावर सगळ्यात आधी 6 वाजणार होते, त्याच्या आधी मला केर काढून घ्यायचं होतं रूममधनं. तर सगळ्यात आधी मी रूममधनं केर काढून घेतला, त्याच्यानंतर बेडशीट व्यवस्थित झटकून घेतली. त्याच्यानंतर बेडशीट झटकून झाल्यानंतर त्या त्या जागी ते उशा वगैरे लावून घेतल्या मी. त्याच्यानंतर इथे बघू शकता विपुलचं स्वेटशर्ट जे धुवून सुकलंसुद्धा होतं, कारण गाईज घरामध्ये थंडी आपल्याला एवढी जाणवत नाही, पण बाहेर खूप थंडी चालू झालेली आहे. एवढी थंडी लागते की विचारू नका. कारण 2 दिवस मी जेव्हा शिर्डीमध्ये होते तिथे तर अक्षरशः असं वाटत होतं की मला ताप येतो की काय. तर इथे ब्लँकेट वगैरे घडी केलं व्यवस्थित, ब्लँकेट वगैरे ठेवलं.
त्याच्यानंतर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट 3 मिनिटामध्ये आपण कसं रेडी व्हायचं आहे. बेसिक मेकअप. बेसिक मेकअप म्हणजे मी त्याच्यामध्ये आयलायनर वगैरे काही लावणार नाही आहे. तर इथे बघू शकता सगळे हँडग्लोव्स वगैरे मी असेच ठेवले होते आणि कारण तिथे मी स्वामी समर्थांची छोटीशी फोटोज ठेवलेले आहेत. तर मी सगळ्यात आधी ते सगळं चेंजेस केले. त्याच्यानंतर इथे विपुलचा गॉगल घालून थोडीशी मस्तीसुद्धा केली. हे लाडू जे शिर्डीवरनं आणलेले, हल्ली जास्त गोड खात नाही त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता सगळं काही गोष्टी, प्रत्येक गोष्टी प्रत्येकाच्या जागेवर मी ठेवून दिली. त्याच्यानंतर आता संध्याकाळ झाली होती, विचार केला की कापूरसुद्धा जळून घेऊया. जी काही नेगेटिव्हिटी एनर्जी असते ती आपल्या घरातून जाते, तर कापूर नक्कीच पेटवा तुमच्या घरीसुद्धा. मशीन आपल्याकडे असते, नुसतं कापूर त्याच्यामध्ये टाकायचं असते आपल्याला. त्याच्यानंतर मी तिकडे व्यवस्थित असं क्लिनिंग करून घेतलं, व्यवस्थित TV वगैरेसुद्धा पुसून घेतला. किती तुम्हाला बोललेच असेल की धूळ कितीही घर साफ करा तरी धूळ येते. फायनली माझं क्लीन झालं होतं. त्याच्यानंतर मी घेतलं केअर करण्यासाठी. तर इथे बघू शकता झटपट असं मी कचरा काढून घेतला. त्याच्यानंतर फ्रेशअप झाले. फ्रेशअप झाल्यानंतर घेतली तयारी करायला. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की झटपट 3 मिनिटामध्ये आपण बेसिक मेकअपनी कसे रेडी होऊ शकतो. सो स्टे ट्यून आणि कंप्लीट पूर्ण ब्लॉग बघायचा आहे आणि सबस्क्राईबसुद्धा करा. हे तुम्हाला सारखंच बोलत असते मी, तर तुम्ही सबस्क्राईब नक्कीच कराल. तर त्याच्यानंतर फटाफट कचरा काढून घेतला. त्याच्यानंतर विचार केला चला कापूर लावून घेऊया आपण. तर घेतली कापूरची मशीन, त्याच्यामध्ये टाकले थोडेसे कापूर. हे कापूर थोडे वेगळेवाले आहेत, त्याचं नाव मला माहिती नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगेन मी तुम्हाला. तर फटाफट याच्यामध्ये कापूर टाकले. त्याच्यानंतर तिथे मशीन मी लावली, कारण एका साईडला माझा फोन चार्जिंगला लावला होता मी. तर इथे फायनली चला आता मी तुम्हाला दाखवते की कापूरची मशीन मी कुठे लावते आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या टीव्हीचं जो सेक्शन आहे तिथे टीव्हीच्या मागेच मी कापराची मशीन लावली. त्याच्यानंतर झटपट विपुलचा फोनसुद्धा आला होता, तो बोलला लवकर रेडी हो कारण थंडी वाढते मग पुन्हा रात्री. फायनली रूम क्लीन झालं होतं माझं, इथे बघू शकता तुम्ही. तर ही पण कामं झाली होती, कापूरसुद्धा लावून झालेलं होतं. आता वेळ होती 3 मिनिटामध्ये झटपट रेडी व्हायची आणि तुम्हाला लोकांना दाखवायचं पण आहे की आपण मोजून 3 मिनिटामध्ये कसे रेडी होऊ शकतो. तर चला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी चेंज करून घेतलं. त्याच्यानंतर हा माझा आउटफिट आहे जो मी आता मंदिरात चालली आहे तर घालून चाललेली आहे. तर त्याच्यानंतर हा मी तुम्हाला माझा व्हॅनिटी किट दाखवला आहे. खूप एवढा व्हॅनिटी किट नाही, नुसतं साधं बास्केट आहे ते. तर मी माझ्या केसांना आधी विचार केला की पफ बनवते, कारण आधी मी आहे ना केसांना पफ हा कायम माझा असायचा, पण आत्ता आत्ता थोडंसं काय बोलतात त्याला, मी हेअरस्टाईल माझी चेंज केली तर मला असं पफ प्रॉपर बसतच नव्हता. तरी ट्राय केलं मी, कारण पफ म्हटल्यावर ना गाईस तर आपल्याला ना 10-12 पिना त्याच्यात घुसवावे लागतात, तेव्हा कुठे तो पफ प्रॉपर बनतो. तर मी इथे फटाफट अशी केसं माझी कोंब केली, पण जेणेकरून मला ते पफ आवडलंच नाही बिलकुल.
मग त्याच्यानंतर मी रेग्युलर जे माझी तयारी करते तशीच केली. तर इथे बघा, मी सगळ्यात आधी पफ घालून बघितला तर माझाच लुक मला नाही आवडला. तर मी विचार केला जाऊ दे यार, आपण नेहमीप्रमाणे जसे तयार होतो तसेच तयार होऊया. तर फटाफट असा पफ ओपन केला. त्याच्यानंतर हाफ असं बनाना क्लिप लावून आपले केस अर्धे असे घेतले मी, कारण हेअर वॉशसुद्धा केला होता ट्रॅव्हलवरनं, कारण बाईक राईडवरून गेलो होतो तर केस बरेचसे डॅमेज झाले होते, तर हेअर वॉश केला. तर सगळ्यात आधी तर मी सिम्पल आणि सिमिलर मेकअप करणार आहे. तर पॉन्ड्स पावडर घेतली, एव्हरग्रीन पॉन्ड्स आपली नेहमीच कायम जुनी पावडर आहे. तर मी सगळ्यात आधी पॉन्ड्स, इथे मांजरीचा आवाज येत होता म्याव म्याव, म्हणून दरवाजा उघडला पण ती काय आली नाही. तर इथे मी सगळ्यात आधी घेतली पावडर लावून. पावडर लावल्यानंतर मी आता अप्लाय करणार आहे शिल्पाची छोटीशी टिकली जी मी आणली आहे. आधी मी खूप खूप छोटी टिकली लावायची, शक्यतो ती दिसायची नाही. मग मी हा कुंकू लावला मस्तपैकी. कुंकू लावल्यावर लुकच वेगळा येतो आपल्या बायकांच्या चेहऱ्याचा. तर मग त्याच्यानंतर मी अप्लाय केलं मस्त इवल 18ची मी जी लिपस्टिक यूज करते तो माझा फेवरेट शेड, तो मी यूज केला. अशी माझी बेसिक तयारी आहे, जास्त काही तयार होत नाही मी. कुठे लग्नाला वगैरे जायचं असेल, काय फंक्शन असेल तर मी काजळ, liner, eye shadows, foundation, compact असे बऱ्याचशा गोष्टी आपण यूज करतो. पण आता आपण चाललो होतो मठामध्ये, तर सिम्पलच रेडी व्हायला लागतं. तर मी इथे परफ्यूम घेतलं आणि मस्तपैकी परफ्यूमसुद्धा मारून घेतला. शेवटला विचार केला, अरे काहीतरी राहतंय यार, काहीतरी राहतंय. मग आठवलं, अरे घड्याळच नाही घातलं हातामध्ये, घड्याळाशिवाय तर आपलं लुक तर अपूर्णच आहे. मग मी चष्मा घेतला मस्तपैकी. हा स्पेक्स मी आणि विपुलनी सिलेक्ट केला होता, तर मला हा खूप जास्त आवडला. त्याच्यानंतर मी हा घेतला. हा एवढा छान दिसतो मला आणि मेन म्हणजे कॅज्युअल ह्याच्यावरती खूपच भारी वाटतो. फायनली माझी तयारी झाली होती, घड्याळ राहिलं होतं, तर वेळ होती घड्याळ घालायची. हे बघा हा फायनल लुक माझा. तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो. इथे विपुल गाडी काढत होता. इथे बरीचशी गर्दी होती रस्त्यावरती नेहमीप्रमाणे. प्रचंड थंडीसुद्धा, संध्याकाळचा वारा असला सुटला होता. त्याच्यानंतर आम्ही पोचलो स्वामी समर्थांच्या मठामध्ये. स्वामी समर्थांच्या मठात पोचल्यावर आज मठात सुद्धा गर्दी होती, लाईन लागलेली होती दर्शनासाठी. तर फायनली आमचं दर्शन झालं आणि स्वामी समर्थांकडे गेले की मला माहीत नाही का, पण माझं सगळं दुखणं, माझं जे काही स्ट्रेस असेल तो माझ्या स्वामींकडे मला खूप बरं वाटतं. त्याच्यानंतर मी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक सेल्फी पॉईंटला जाणार आहे, जेणेकरून ती जत्रा आहे आणि आतमध्ये असं लिहिलेलं आहे selfi point करून. एंट्री फीस 50 रुपीज घेतात. पालघरला आहे हे, उमरोळीच्या मध्ये. This is all the selfie point. इथे तुम्ही बघू शकता बरेचसे असे सेल्फी पॉईंट्स इथे बनवलेले आहेत. किड्ससाठी तुम्ही पूल, शिप ड्रायव्हिंग अशा बऱ्याचशा गोष्टी तिकडे होत्या. तर मी सगळं शूट करून घेतलं. त्याच्यानंतर मी माझा स्वतःचा फोटोशूट केला नाही. तर इकडे बघू शकता मॅरीगोल्ड राऊंड पण खूप मोठं होतं. त्याच्यानंतर इथे बरेच अनेक असे स्टॉल लागलेले होते.
त्याच्यानंतर इथे बघू शकता प्लेट्सचे वगैरे खेळणी लहान मुलांचे, त्याच्यानंतर गोळा, चायनीज, ते सगळं मी खात नाही बाहेरचं. त्याच्यानंतर इथे बघू शकता किड्स प्लेइंग सेक्शन, लहान मुलांसाठी चांगली जागा आहे, नक्कीच विजिट करा पालघर इथे. सो इथे बघा व्यवस्थित असं लहान मुलं मस्तपैकी खूप छान वाटलं. आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.